भारत सरकार आपल्या नागरिकांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. याचा फायदा करोडो लोकांना होत आहे. गरीब आणि मध्यमवर्गीयांना डोळ्यासमोर ठेवून सरकारने अनेक योजना आणल्या आहेत, ज्याचा आजही अनेक भारतीय लाभ घेत आहेत. पण असं असलं तरी देखील देशात अजूनही अशी स्थि-, अशी परिस्थिती आहे की अनेकांना दोन वेळचे जेवणही मिळत नाही. अशा लोकांसाठीच केंद्र सरकारने रेशन कार्डची सुविधा आणली आहे. शिवाय कोरोनाच्या काळापासून सर्व पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना तांदूळ मोफत देण्यात येत आहे. देशभरातील जवळपास ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होत आहे. त्याचबरोबर या योजनेचा गैरफायदा घेणारेही अनेक लोक आहेत. पात्रता नसतानाही त्यांना रेशन मिळत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. पात्रतेशिवाय रेशन घेणाऱ्यांची शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. बनावट शिधापत्रिका वापरून पात्रतेशिवाय मोफत रेशन मिळणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सरकारने एक जानेवारीपासून मुदत निश्चित केली आहे. नवीन वर्षापासून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. अशा लोकांची ओळख ई केवायसी आणि इतर पद्धतींद्वारे केली जाईल. त्यामुळे एक जानेवारीपासून काही लाख बनावट शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता आहे. सरकारने अलीकडे सरकारने अलीकडे जाहीर केले की ते गहू, हरभरा आणि साखर यासह एकूण दहा स्वयंपाकघरातील वस्तू लवकरच मोफत वितरित करण्याची योजना आखत आहे. त्याचवेळी बनावट कार्डचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे सरकारने आधी बनावट कार्ड ओळखण्याचा निर्णय घेतलाय, अन्यथा खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळू शकत नाही अशी चिंता व्यक्त केली जात आहे. देशात असे लोक आहेत ज्यांना दरवर्षी हजारो रुपये आयकर भरूनही रेशन मिळत आहे. आपण लोकांना गाड्यांमधून येताना आणि मोफत रेशन घेऊन जाताना पाहतो. त्यांच्यामुळे खरी पात्र जनता तोट्यात आहे. त्यामुळेच सरकारने बनावट शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. केवायसी पूर्ण करण्यासाठी शिधापत्रिका धारकांना जवळच्या रेशन दुकानात जावे लागेल. पॉस मशीनवर फिंगरप्रिंटद्वारे पडताळणी पूर्ण करावी लागेल. शिधापत्रिकेवर नोंदणी केलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यासाठी नोंदणीकृत मोबाईल क्रमांकासह आधार कार्ड आवश्यक आहे.